श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? तर निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, तात्काळ lagn jamnyasathi अतिशय साधा सोपा असा उपाय सांगणार आहे. कारण आपल्याला माहिती आहे आता तर लगीन सराई संपत आलेली आहे, पण आपणा सर्वांना माहिती आहे आषाढ महिना संपल्याच्या नंतर ना आत्ता कधीही vivah केले जातात. अगदी तुळशीच्या लग्नाचीही वाट पाहिली जात नाही, त्यापूर्वीच vivah केले जातात. बहुतेक लग्नकार्य ही आषाढ महिन्यातही होतात. तर पहा, ज्यांना लग्नाची घाई आहे किंवा ज्यांचे लग्नाचं वय टळून गेलेलं आहे आणि तरीही त्यांचे vivah जुळत नाहीत, अगदी खूप प्रयत्न करतात, अगदी जुळत जुळत येतात लग्न, पण तरीही लग्न होत नाहीत, लग्न तुटतात किंवा कोणीही लग्न मुलगा किंवा मुलगी दाखवण्यासाठी तयार होत नाही किंवा कितीही रिलेशनमध्ये कितीही लोक जरी असतील तरीही लग्न जुळवून आणण्यासाठी कोणीही प्रयत्न करत नाही. तर तुमच्या बाबतीतही असं होत असेल, तुमचा मुलगा किंवा मुलगी लग्नासाठी नकार देत असेल, त्यांची वय टळून गेलेले असेल आणि तुमची खूप इच्छा असेल पण ते लग्नासाठी तयार होत नसतील, तरीही तुम्ही आई वडील किंवा त्या मुलामुलीचे भाऊ बहीण किंवा इतर मित्रपरिवार किंवा बहिणी वगैरे कोणीही हा उपाय करू शकतं. असा साधा सोपा उपाय मी तुम्हा सर्वांना सांगणार आहे. आणि जर हा उपाय जर ज्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न करायचं आहे त्यांनी जर स्वतः जर केला तर निश्चित त्याचं फळ लवकर त्यांना भेटणार आहे. पण जर ते करत नसतील, त्यांचा विश्वासच नसेल तर काही हरकत नाही, घरातील कोणी जरी हा उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त उपाय करताना पुन्हा सांगते की मनामध्ये श्रद्धा भाव नेहमी असू द्यावा. जर मनामध्ये निगेटिव्हिटी असेल की बाबा रे मी असा उपाय करू असं होऊ शकतं का, असं केल्याने खरं असं होतं का, जर तुम्हाला असं वाटत असेल तर उपाय नाही केले तर अतिशय उत्तम. कारण जरी उपाय केले तरीही तुम्हाला त्याची प्रचिती येणार नाही, सर्वात महत्त्वाचं सांगते. आणि हे पहा, ज्यावेळेस उपाय करतो किंवा सेवा करतो त्यावेळेस आपले जे काम आहे, जे स्थळं पाहण्याचं काम आहे किंवा जे तुम्ही समजा वधूवर मंडळामध्ये तुमचं नाव वगैरे नोंदवलेलं असेल किंवा तुम्ही म्हणजे इतर लोकांना सांगून जर स्थळं येत असतील आणि तुम्ही जर म्हणत राहिले की नाही नाही मला हे नाही, मी आता उपाय करतोय, निश्चित मला यापेक्षाही चांगलं भेटेल, त्यापेक्षाही चांगलं भेटेल, असं जर म्हणत राहिला तर ते म्हणतात आमच्याकडे एक म्हण आहे, चापचाप चाफायचं आणि चिंगडीच हाताला लागते, अशी ही म्हण आहे. म्हणजे या म्हणीचा अर्थ असा आहे की ज्यावेळेस आपल्याला भेटतं, ज्यावेळेस आपल्या हातामध्ये सर्व काही असतं त्यावेळेस आपण असा विचार करतो की नाही नाही आता नको, मला नंतरनं चांगलं भेटेल, नाही नाही आता नको, मला नंतरनं चांगलं भेटेल. आणि नंतरची वेळ अशी येते की आपलं वय खूप उलटून गेलेलं असतं, अगदी योगही नसतात आणि त्यावेळेस मग जी भेटेल ती जसं आहे तसा vivah त्या व्यक्तीशी आपल्याला vivah करावा लागतो. त्यामुळे जास्त काही विचार करायचा नाही. एखादी बाजू ठीक आहे पडतीही असू शकते, पण तीही मान्य करायला शिका, कारण हाताची पाचही बोटं सारखे नसतात, कमी जास्त प्रमाणात एखादी बाजू कमी जास्तही असतेच. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की उपाय करताना हे जे तुमचं चालू आहे स्थळ वगैरे पाहणं हेही चालू ठेवायचं आहे.
तर उपाय काय आहे सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात प्रथम हा उपाय कधी करायचा, तर हा उपाय पहा तुम्ही मंगळवारी किंवा गुरुवारी करू शकता. ह्या उपायाचं असं विशेष असं काही नाही, तुम्ही कोणत्या जरी वारापासून सुरुवात जरी केली तरीही चालेल. फक्त हा उपाय करताना तुम्हाला मंगळवारपासून जर सुरुवात केली तर 5 मंगळवार तुम्हाला हा उपाय करायचा, किंवा 7 मंगळवार करू शकता, 9 मंगळवार करू शकता किंवा 11 मंगळवार. जर गुरुवारी जर सुरुवात केली तर म्हणजे 5 गुरुवार, 9 गुरुवार, 11 गुरुवार, 7 गुरुवार, म्हणजे तुम्हाला तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही करू शकता. तर सेवा काय करायची आहे आणि साहित्य काय लागणार आहे सर्वात महत्त्वाचं सांगते. साहित्य लागणार आहे तुम्हाला पिवळा जो चाफा असतो, जो चाफा गावरान जो पिवळ्या रंगाचा चाफा असतो तो चाफा आपल्याला लागणार आहे. म्हणजे चाफा म्हणजे त्या चाफ्याची 21 फुले तुम्हाला लागणार आहे. 21 फुले तुम्ही आदल्या दिवशीच आणून ठेवायची आहे. पुन्हा सांगते, ही 21 फुले तुम्हाला आदल्या दिवशीच आणून ठेवायची आहे. या 21 फुलांची तुम्हाला एक माळ किंवा एक हार तयार करायचा आहे आणि हा हार घेऊन तुम्हाला मारुतीरायाच्या मंदिरात किंवा हनुमंत महाराजाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जर हनुमंत महाराजाचं किंवा मारुतीरायाचं मंदिर तुमच्या गावात किंवा जवळपास नसेल तर तुम्ही जे गणपती बाप्पांचं मंदिर आहे, गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जरी गेलात तरीही चालेल. जर गणपती बाप्पांचंही मंदिर नसेल तर जर गणपती बाप्पांचं मंदिरही नसेल तर आपले जे स्वामी केंद्र आहे किंवा स्वामी मठ आहे त्या ठिकाणी जरी तुम्ही गेलात तरी चालेल. या तिन्हीपैकी एका मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे किंवा एका केंद्रात जायचं आहे. जर हे तीनही नसेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. पुन्हा सांगते, कमेंट्समध्ये विचारू नका. जर तुमच्या गावात नसेल तर शेजारच्या गावात वाडी वस्तीवरती जरी गेलात तरीही चालेल, काही हरकत नाही. पण या तीन देवांच्या व्यतिरिक्त नाही तर ह्या तिन्हीपैकी कोणत्याही एका देवाच्या मंदिरात तुम्हाला ही 21 फुलांची माळ घेऊन जायचं आहे. ही माळ घेऊन तिथे जायचं आहे. तुमची जी इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे आणि इच्छा बोलून तुम्हाला घरी यायचं आहे. इच्छा बोलून झाल्याच्या नंतरनं तुमची जी इच्छा आहे की मला माझ्या इच्छेनुसार मला सुखदुःखात साथ देणारा असा वधू किंवा अशी वधू किंवा असा वर मला मिळावा, किंवा तुमची जी इच्छा आहे तुमच्या सेक्टरमधली म्हणा, तुम्हाला जशी वधू वर पाहिजे त्या पद्धतीची तुम्ही प्रार्थना मारुतीरायाच्या मंदिरात म्हणा किंवा स्वामी समर्थ केंद्रामध्ये म्हणा किंवा गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन करू शकता. हे करून झाल्याच्यानंतर तुम्हाला तिथेच गाभाऱ्यामध्ये बसून पहा, जर स्वामी आईच्या मंदिरामध्ये जर गेले तर श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक जपमाळ पूर्ण म्हणायची आहे. एक जपमाळ पूर्ण तुम्हाला तेथे बसूनच करायची आहे. जपमाळ पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे.
जर तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेलात तर ओम गणगणपतेय नमः, ओम गणगणपतेय नमः, ओम गणगणपतेय नमः या मंत्राची एक माळ म्हणजे 108 वेळा तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला माळ घेऊन जाणं शक्य नसेल तर तुम्ही बोटाच्या साहाय्याने करू शकता किंवा कोणतंही तुम्ही दुसरं काही शेंगदाणे घेऊन जाऊ शकता, खडीसाखर वगैरे जे तुम्हाला शक्य आहे ते घेऊन जाऊ शकता किंवा जर जपमाळ असेल तर अतिशय उत्तम. जर तेही नसेल म्हणजे समजा मारुतीरायाच्या मंदिरात किंवा गणपती बाप्पांच्या मंदिरात आणि स्वामी केंद्रात नाही गेले, जर मारुतीरायाच्या मंदिरामध्ये गेले तर तिथं बसून तुम्हाला हनुमान चालिसेचं पठण किमान कमीत कमी 11 वेळा करायचं आहे आणि जास्तीत जास्त 108 वेळा तेथेच बसून तुम्हाला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. ही सेवा तुम्हाला कंटिन्यू 5 जर गुरुवारपासून जर चालू जर केली तर निश्चित आपणा सर्वांना माहिती आहे गुरुवार हा आपला स्वामी आईचा वार आहे, स्वामी आईला समर्पित आहे, म्हणून गुरुवारी तुम्हाला स्वामी केंद्रामध्ये जायचं. मंगळवार हा जो वार आहे हा गणपती बाप्पांचा वार आहे, तर तुम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊ ओम गणगणपते नमः आणि एक तुम्हाला सांगितले चाफ्याची, पिवळ्याच चाफ्याची फुलं पाहिजे, इतर चाफ्याची चालणार नाही, पिवळ्याच चाफ्याची फुलांची एक माळ घेऊन 21 फुलांची माळ घेऊन तुम्हाला जितक्या वेळाचा संकल्प म्हणजे जितक्या दिवसांचा संकल्प तुम्ही केला आहे, जितक्या मंगळवारचा तितक्या वेळा जायचं आहे. जर शनी मंदिरामध्ये सॉरी जर मारुती रायाच्या मंदिरात किंवा हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये जर जाणार असेल तर तुम्हाला शनिवारीच जायचं आहे. शनिवार तुम्ही मग तिथे जाऊन बोलायचं आहे मी एवढे एवढे शनिवार असं अशी अशी सेवा करणार आहे. आणि सेवा काय आहे, हीच 21 फुलांची माळ. फुलांमध्ये वाढही करायची नाही, घटही करायची नाही, प्रत्येक वेळेस 21च फुलं घेऊन जायची आहेत. फुलं म्हणजे फुलांचा हार घेऊन जायचा आहे. हा फुलांचा हार घेऊन जाताना तुम्हाला काय करायचं आहे, प्रथम दिवशी ज्या दिवशी तुम्ही प्रथम सेवा स्टार्ट करणार आहात त्या दिवशी तुम्हाला 1.25 पावशर, पुन्हा सांगते 1.25 पावशर चणा डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ तुम्हाला घेऊन जायची आहे. पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी जर 5 गुरुवार किंवा शनिवार किंवा मंगळवारचा संकल्प केला असेल तर 1.25 पावशर, 1.25 पावशर, 1.25 पावशर असं पाचही वेळेस घेऊन जायचं. 7 वेळा दिवसाचा 7 वारांचा केला असेल तर 7ही वारी तुम्हाला घेऊन जायचं. 11चं तर 11 वारी, 9 जर असेल तर 9, पण 1.25 पावशर 1.25 पावशर अशी घेऊन जा. जर तुमची म्हणजे तुम्हाला जर जास्त न्यायची असेल तर 1.25 किलो 1.25 किलोही घेऊन जाऊ शकता. फक्त 1.25 असावं, 1.25 किलो, 2.25 किलो, 1.25 पावशर, 1.25 किलो अशा प्रमाणामध्ये तुम्हाला ती डाळ घेऊन जायची आहे. कारण तुम्हाला माहिती आहे डाळ जर आपण जर तेथे म्हणजे मंदिरामध्ये जर नेऊन जर दान जर केले तर आपल्याला माहिती आहे दानाला अतिशय महत्त्व आहे. आणि हे जे काही आहे तिथं नेऊन ठेवायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. पहा, अतिशय साधा सोपा अशी ही सेवा आहे, अतिशय साधा सोपा हा उपाय आहे. निश्चित तुम्ही करा. तुमच्या मुलांनी जरी नाही केला तर घरातील कोणी जरी हा तुम्ही तुमच्या मुलांसाठी जरी केला तरीही चालेल. फक्त त्यावेळेस प्रार्थना करताना तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं नाव घेऊन एवढ्या एवढ्या दिवसांमध्ये माझ्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न जमावं, त्याला असा असा वर किंवा वधू भेटावी अशी प्रार्थना तुम्हाला तिथे मंदिरामध्ये जाऊन करायची आहे. आणि तेथे तुम्ही स्वतः जे मुलामुलींसाठी उपाय करणार आहात त्यांनी स्वतः तिथे जाऊन जी तुम्हाला सांगितली चाफ्याची माळ, चाफ्याची पिवळ्या चाफ्याच्या फुलांची माळ आणि चणा डाळ 1.25 पावशेर किंवा 1.25 किलो तुम्हाला दरवेळेस घेऊन जायची आहे. आणि तेथे बसूनच तुम्हाला हनुमान महाराजांच्या मंदिरात गेलं तर हनुमान चालिसा, गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेलं तर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप, आणि जर स्वामीच्या केंद्रामध्ये किंवा मठात जर गेले तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचे 108 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. पण अतिशय साधी सोपी सेवा आहे, पुन्हा सांगते. आणि या सेवेतून तुमचं 21 दिवसामध्येच लग्न जमणार आहे. नव्हे तर तुमचं 2 ते 3 जर तुम्ही शनिवार करत असाल किंवा गुरुवार किंवा मंगळवार करत असाल तर त्यामध्ये तुमचं लग्न जमणार आहे. आणि तुमचे पूर्ण जे तुम्ही संकल्प केला आहे 5, 7, 9, 11 किंवा 21चा, तर हे तुमचं पूर्ण होण्याच्या आतच तुमचं लग्न होणार होणार होणारच आहे. पण लग्न जरी झालं किंवा लग्न जरी जमलं तरीही सेवा बंद करायची नाही. जेवढा दिवस आपण बोललेलो आहोत तेवढा दिवस आपल्याला ही सेवा पूर्णच करायची आहे. असं विसरून जायचं नाही की बाबा रे आता माझं झालं सगळं काही, मग आता नाही केलं तरी नाही, असं नाही. कारण देवाची काठी जेव्हा वाजेल त्यावेळेस त्याचा आवाजही येत नाहीत आणि कधी आपल्याला कोणते प्रॉब्लेम चालू होतील हेही आपण सांगू शकणार नाही. म्हणून आपल्याला ही अशा पद्धतीने सेवा करायची आहे. आता बहुतेक जणांच्या अशा कमेंट्स येणार आहेत की ताई पावसाचे दिवस चालू झालेले आहे, घरात गणपती बाप्पांची मूर्ती आहे, स्वामीचा फोटो आहे, मूर्ती आहे, मग घरात केले तर चालेल का? चालणार नाही. ही जी सेवा आहे पुन्हा सांगते, ही तुम्हाला मंदिरामध्ये जाऊनच करायची आहे. प्रत्येक वेळेस मंदिर बदलायचं नाही. जे मंदिर आहे त्याच मंदिरामध्ये तुम्हाला जेवढे वाराचं तुम्ही संकल्प केला आहे किंवा जेवढे वाराचे तुम्ही सेवा किंवा उपाय करणार आहात तेवढे वार करायचं आहे, मंदिर बदलायचं नाही. ज्यावेळेस महिला भगिनी असतील त्यांना पिरियड, सुतक किंवा विटाळ वगैरे असेल तर त्यावेळेस तेवढे जे काही वार येतील तर तेवढे स्किप करायचे, तेवढेच पुढे ॲड करायचे आणि एकाच ठिकाणी राहून तुम्हाला ही सेवा करायची आहे. पहा, खूपच इमर्जन्सी असेल, समजा तुम्हाला जाणं भाग असेल एखाद्या गावी किंवा तुम्ही शिफ्ट होणार असेल दुसऱ्या गावी वगैरे, तर काही हरकत नाही. देवांची थोडीशी क्षमा वगैरे मागायची आणि पुन्हा उपाय चालू करायचा, चालून जातं, काही हरकत नाही. तर पहा, अतिशय छान आणि थोडक्यात अशी माहिती सांगितली. व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.